महाबळेश्वरमध्ये अवकाळी गाव हे स्ट्रॉबेरी गाव म्हणून ओळखलं जातं. या गावामध्ये यावर्षी आम्ही वेगळा प्रयोग करतो आहे. स्ट्रॉबेरीची रोपं अक्षरशः रेसिड्यू प्रूफ बनवलेली आहेत आणि इथून पुढं आता जे आम्ही हे प्लांटेशन करतो आहे ते रेसिड्यू फ्री म्हणजे ऑर्गॅनिक सेंद्रिय पद्धतीनं स्ट्रॉबेरी करतो आहे, जेणेकरून पर्यटकांनासुद्धा त्यांच्या आरोग्याला योग्य पद्धतीनं खाता येईल आणि आरोग्यालासुद्धा, शरीरालासुद्धा त्याचा वेगळ्या पद्धतीनं फायदा होईल अशी शेती बनवतो आहे. हां, महाबळेश्वर तालुक्यामध्ये स्ट्रॉबेरी संशोधन केंद्र या शेतकऱ्यांना पाहिजे, कारण बहुतेक आता शेतकरी स्ट्रॉबेरीकडं वळालेले आहेत, कारण सेंद्रिय शेती करायची आहे, रेसिड्यू फ्री आपल्याला फळं पर्यटकांना द्यायची आहेत, यासाठी त्यासाठी संशोधन आवश्यक आहे. माझं नाव विजयराव तुकाराम बिलारे, राहणार अवकाळी, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा.